थेरोळे सरपंचांची जिल्हा बँक रावेर शाखा व्यवस्थापकाविरुद्ध तक्रार, कठोर कारवाईची मागणी. रावेर जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील थेरोळे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच शुभम पाटील यांनी रावेर येथील जिल्हा बँक शाखा व्यवस्थापकांविरुद्ध लेखी तक्रार दाखल केली आहे. ग्रामपंचायतीच्या अधिकृत आर्थिक व्यवहारासाठी बँकेत गेले असता अपमानास्पद वागणूक दिल्याचा आरोप त्यांनी केलाय. सरपंच पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित शाखा व्यवस्थापक सचिन पाटील हे शाखेत मनमानी पद्धतीने कामकाज करत असून काही खातेदारांना हेतुपुरस्सर त्रास देत असल्याच्या तक्रारी यापूर्वीही समोर आल्या आहेत. मात्र भीतीपोटी अनेक खातेदार उघडपणे बोलण्यास टाळाटाळ करत असल्याचे सांगितले जाते. ग्रामपंचायतीचे शासकीय आर्थिक व्यवहार करताना अडथळा निर्माण करण्यात आला. लोकनियुक्त प्रतिनिधी म्हणून ही वागणूक अत्यंत अपमानास्पद व गंभीर आहे, असे सरपंच शुभम पाटील यांनी म्हटले आहे. तक्रार कुणाकडे? या प्रकरणी खालील प्राधिकरणांकडे लेखी तक्रार करण्यात आली आहे. जिल्हा बँक अध्यक्ष, जिल्हा उपनिबंधक जळगाव, व्यवस्थापकीय संचालक जिल्हा बँक जळगाव. संबंधित व्यवस्थापकांवर सखोल चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. बँक प्रशासनाची प्रतिक्रिया. जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक जितेंद्र देशमुख यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, रावेर शाखेविरोधातील तक्रारी मुख्य कार्यालयात प्राप्त झाल्या आहेत. जिल्हास्तरीय चौकशी समिती नेमून सखोल चौकशी करण्यात येईल. अहवालानंतर आवश्यक ती कठोर कारवाई करण्यात येईल. दरम्यान या प्रकरणांमुळे रावेर तालुक्यातील सहकारी बँकिंग व्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून चौकशी अहवालाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. S nine T V news Jalgaon जिल्हा प्रतिनिधी विलास सावकारे, जळगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.